काय काय बोलते तनया? हा, म्हणजे माझ्या पोराचा ऍक्सिडेंट झाला. तुला किती वेळा सांगितलं होतं? नाही नाही, मी तुला किती वेळा सांगितलं बाळूला असं पाठवू नको, पाठवू नको. हा, बायकोच्या खुशीसाठी गेला ती आणायला, मिठाया खायची हिला, पेढा खायचा हिला, जिलाबी खायची हिला, झालं ना? हा, माझ्या पोराला जर कमी जास्त काय झालं तर काय करायचं? तुला लईच खाऊ वाटत होतं तर मी सांगितलं होतं ना, मला बोलायचं, मी घरी बनवून दिलं असतं की तुला. माझ्या पोराला जर काय झालं ना तनया, हा, जसं तुझ्यासोबत लग्न केलंय ना तसं अक्षरशः ना आमच्या घरामध्ये तू आहे ना पांढऱ्या पायाची, पांढऱ्या पायाची. हा, माझ्या पोराला जर काय झालं का नाही सोडणार नाही मी एकेकाला. तुझी आई तर लय म्हणत होती ना नांदवायला नाही लावायची, नाही लावायची, तर जायचं होतं की मग. माझ्या पोराचा जीव घ्यायला थांबली होती का इथं?
अहो आई, काय बोलताय? मला पण दुःख झालंय, माझा पण नवरा आहे ना ते. आणि तुम्ही असं काय बोलताय, माझं लग्न झाल्यापासून असं झालंय. आई, मी तुमच्याकडून अशी अपेक्षा करत नाहीये. मी आधीच प्रेग्नेंट आहे आई, मला सगळ्यांचं टेन्शन आहे. मी आईला पण माझ्या फोन केला होता, आईला म्हणलं ये इकडे, तर आई पण मला काय काय बोलली माहितीये का? आणि तुम्ही ते आई असं बोलू नका मला.
हे बघ ए बाई, मला काय वाटतंय माहितीये का, माझ्या माझ्या पोराला तू चांगली नाहीये बघ. म्हणजे तू असेल ना माझ्या पोरावर लय जीव टाकत असेल, लय त्याला चांगलं सांभाळत असेल, पण माझ्या पोरासाठी तू घातक आहे असं वाटायला लागलंय बघ. हे बघ, मला असं वाटतंय की तुझी पत्रिका नीट बघितली नाही काय नाही, तुमचं प्रेम होतं आणि पळून जाऊन लग्न केलं. हा, तुमच्या दोघांची नीटनेटकी पत्रिका बघितली नाही काय नाही काय नाही, म्हणून माझ्या पोराचा सारखा ऍक्सिडेंट तरी होतोय, नाहीतर पोलीस स्टेशनमध्ये तरी जातोय. हा, त्याला सारखं त्याच्या मागं विघ्न लागलंय बघ. हे बघ ना या, मला असं वाटतंय तुझी आई बोलते तीच बरोबर आहे बघ. मला असं वाटतंय तू माझ्या पोराचा विषय सोड बघ, तू तुझ्या घरी जा, तू तुझ्या घरी जा, माझ्या पोराला एकटं सोड बघ. काय माहितीये का, तू जसं इथं पाऊल टाकते का नाही तसं माझ्या पोराच्या आयुष्यामध्ये का नाही संकटच येतं या, संकट येतंय बघ. म्हणते असं म्हणतात की नाही आ लग्न करून आली म्हणजे लक्ष्मी येतात, पण तू लक्ष्मी म्हणून नाही बाई, माझ्या पोराला का नाही तू अक्षरशः मला असं बोलू सुद्धा वाटत नाही शब्द बघ. पण तू तू जा बाई, तुझ्या आईच्या घरी जातो.
आई, काय बोलताय तुम्ही? तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाही. मी पण माझ्या आईला फोन केला तर आई पण तशीच बोलली. कमीत कमी आई तुम्ही तर चांगलं बोला. तुम्ही असं का बोलताय? तुम्ही असं बोलू नकाच, माझ्यामुळे असं काही झालेलं नाहीये. बाळूजींना मी म्हणलं होतं की तुम्ही नका जाऊ, नका जाऊ, पण बाळूजी गेले. मग आता ऍक्सिडेंट झालं तर त्यात माझी काय चुकी आहे, माझी काय गलती आहे? तुम्ही मला का बोलताय आई? मला असं बोलू नका, सहन होत नाही आई.
अगं ए बाई, का रडायला लागली? हा, रडू नको ना आता. रडायला काय तुला हाणलंय मारलंय का? मी तुला सांगितलं ना, हे बघ बाळूची आणि तुझी पत्रिका बघितली नाही, बामणाकडे जाऊन बघावं लागल. आता काय करायचं बघून तरी काय व्हायची गोष्ट तर झाली आहे. हे बघ, हे बघता नाही मी लय अक्षरशः का नाही नीट नीट लक्ष देऊन सण बघितले. जशी तू आमच्या घरात आले का नाही तसं माझ्या बाळूला का नाही सुखच भेटत नाही बघ.
अगं तू लय प्रयत्न करते का, तुझ्या तरीने लय प्रयत्न करते माझ्या पोराला खुश होण्यासाठी, खुश ठेवण्यासाठी, पण तू बघितलं ना काय होतं या? हा नाही, मला सांग, माझ्या पोराचा जीव गेल्यावर काय करशील ग? तुझा नवरा तरी राहील का माझं पोरगं तरी राहील? सांग बरं, सांग ना. हा मी मी अक्षरशः अक्षरशः माझं लेकरू जाईल आणि तुझा नवरा, तू विधवा होशील का नाही सांग बरं? हे बघ, तुझ्या पाया पडते बाई, तू तू काय कर, बॅग घे तुझी भर आणि आईकडे जा, डिलिव्हरीला जा. हा डिलिव्हरीला जा, इथं इथं राहू नको बाई तू. अगो बाया, बाळूची आई काय तनयावर भडकली का काय? हा भांडल्याला मोठ्या मोठ्या ओरडलेला आवाज येतोय शेजारी, जाऊन बघू काय बाया. आता सोमाला फोन केला होता, सोमाला म्हणलं ये लवकर, पण ही बाळूची आई तनयाला बोलते का तनया बोलते आईला? काय झालंय आता? बाळूचा ॲक्सिडेंट झालाय, तनयाला म्हणलं बरं का काय होणार नाहीये, पण बिचारीला वाईट वाटणारच की. बघूनच येते काय झालंय ते, मोठ्या मोठ्याने आवाज येतोय, जाऊनच येते.
अहो आई, असं काय बोलताय? असं काय नसतं, पत्रिका बित्रिकाचं काय सुद्धा नसतं बघा आई. आणि मला सांगा, बाळूजीची आणि माझी पत्रिका नाही जुळली तर तुम्ही काय बाळूजीच्या आयुष्यातून मला काढून टाकलंय का, टाकणार आहे का आई? हा, हे बघा आई, तुम्हाला माहित नाही मी बाळूजीशिवाय राहू शकत नाही आणि बाळूजी पण नाही ना माझ्याशिवाय राहू शकत नाहीये. आम्ही बघून येईल आता ऍक्सिडेंट झालाय, त्यात मध्ये व्हायची गोष्ट होत असते बघा, तुम्ही समजून घ्या आई, मला असं काय बोलू नका आणि मला जा जा म्हणू नका बघा.
अगो बाया, तनया रडते की इथं, बाळूची आई काय बोलते? बाळूची आई का ग तनयाला रडवते बिचारीला? हा अगं ताराबाई, बरं झालं तू आली. सांग ह्या तनयाला सांग जरा, तिला म्हणा हे बघ तुझी आई सारखी हे नाही, मला सांग अगं ताराबाई, हा ही तनयाची आई सारखी माझ्या बाळूला शिव्या देत असती, त्या सारखी म्हणते मला पसंत नाही जावाई, पसंत नाही जावाई, असं काय हिऱ्या मोतीचा जावाई करणार होती काय ती? हा माझ्या लेकराला नावं ठेवती या, पोलीस केस केली होती, पोलीस स्टेशन मधून बाहेर येतोय का नाही तर माझ्या बाळूचा ऍक्सिडेंट झाला. हा मग मला सांग बरं, ही तनयाचं लग्न झाल्यापासून माझ्या पोरामध्ये का नाही पोराच्या आयुष्यात सारखं विघ्न येते, काय नाही काय काय नाही काय संकट येतं या. हा ती शालिनी होती तर फक्त आमच्यात थोडे तुम्ही तुम्ही भांडणं होत होती, पण अशी मोठी मोठी विघ्न कधी येत नव्हती मरायपर्यंत. हा माझ्या पोराचा ऍक्सिडेंट झाला या, तिचं त्याच्यासोबत बोलणं झालं नाहीये, म्हणून ह्या पोरीला म्हणलं तू हाय बाबा गरोदर हाय, तुझ्या आईच्या इकडे जाऊन राहा म्हणलं, माझ्या पोराला सांभाळायला हाय मी समर्थ. सांग सांग ताराबाई, तू सांग तिला. अगो बया, बाळूची आई काही डोक्या बिक्या पडली हाय काय ग तू? असं बोलते तू तवा? हा अगं काय तू बोलते आणि हे करते अगं, हा त्या बाळूवर किती जीव लावते. नाही अगं बाळूची आई, तू पण पहिल्यासारखंच वागायला लागली. त्या तनयाला काय बोलते? ते आता बाळूचा ऍक्सिडेंट झाला, मग तनया बिचारीचं तिचा काय दोष आहे ग? आणि पत्रिका बित्रिकाचं काय नसतं बघ. हे बघ अगं ऐक, हे बाळूची आई, तू हे बघ, तू टेन्शन घेऊ नको, काय नको, व्हायची गोष्ट ती होतीच आहे. आणि ती तनयाची आई तशी बोलली म्हणून कुठं ती मनावर घेते लावून? अगं एवढी चांगली सून भेटली, ती शालिनीपेक्षा कितीतरी पटीने चांगली भेटली, पण काय नाही बाई, तुम्हाला सुनाचं कौतुकच नाही. हा ही ये तनया, तनया चल, सोमा आलाय, हा जाऊ आपण हॉस्पिटलमध्ये बाळूला बघायला, चल रडू नको बाळूची आई, अजिबात असं बोलू नको पोरीला.
हे बघ ताराबाई, तुझ्या उद्या सोमाला काय झालं तर तू सुद्धा माझ्या जागेवर बस जरा आणि बघ कसं वाटतंय आणि कसं नाही म्हणून. हं? हे बघ ताराबाई, तनयाला तुला ही करू नकोस, ती सून माझी आहे. तुझी काय तू पोरगी दाखवली म्हणून माझ्या पोराचं लग्न लावून दिलं म्हणून काय एवढं ही नाहीये. सून तर ती माझीच आहे ना. हा, माझं पोरग पोराने लग्न केले आणि उद्या माझ्या पोराला काय झालं तर तू काय करशील ग ताराबाई? हं? हे बघ, माझं पोरग मला आहे ना, मला प्यारी आहे माझ्या जीवापेक्षा. मी अक्षरशः ती माझं काळीज आहे, काळीज, समजलं का? आणि तनया, मी तुला सांगितलं ना हॉस्पिटलमध्ये जायचं नाही, मी मी जाईल. हं? ताराबाई, तुला माझ्यासोबत यायचं असेल तर ये. आणि हा तनया, तू तुझ्या आईच्या इकडे गेली तर चालेल, माझ्या पोराच्या अवतीभोवती तू येऊ नकोस. तुझ्यामुळंच झालंय तसं बघ. हं? त्याला जर मिठाई आणून मिठाई खायची होती, तुला मला सांगायचं होतं म्हणलं ना. हा, त्याला आणायला लावलं, झालं ना तुझ्या मनासारखं झालं का? आता खाल्ली का मिठाई? खा खा मिठाई खा अजून. हं? पोराचा ऍक्सिडेंट झाला आणि माझ्या, खा मिठाई खा, तुला लई मिठाई खाऊ वाटत होती ना. झालं सारखं तुझ्या मनासारखं, तुझ्या आईबापाच्या मनासारखं. हा, माझ्या पोराच्या अवतीभोवती पण ना फिरकायचं नाही, अजून सांगते. आणि ताराबाई, तुला सुद्धा सांगते. हे बघ, हिला सांगितलंय मी तिच्या आईच्या इकडे जायला. आणि ताराबाई, तू आमच्या सुनाच्या आणि सासूच्या आणि माझ्या पोराच्या मध्ये पडू नकोस बघ. बाळूची आई, हे बघ, तुला पश्चाताप होईल बघ. तुझी काय करते का नाही, ह्या पुरीसोबत वागते ना, तुला पश्चाताप होईल बघ. रागाच्या भरामध्ये का नाही असं लेकराला बोलू नाही. ह्याच्या जागेवर तुझी पोरगी असती तर? हा नाही, तुला तुझ्या पोराची लय चिंता या. अगं ती पण गर्वदर आहे की, किती रडते या. अगं तिची आई नीट बोलत नाही, कमीत कमी तू तर तिची आई हो, सासू नको हो. ताराबाई, मी तुला म्हणलं ना, तू आमच्यामध्ये पडू नकोस. हं? मध्ये पडू नकोस. शाजा धर्म आहे ना तर राहू दे. माझं पोरग मला प्यार आहे बाई, मला माझ्या पोराला संकटात टाकायचं नाहीये. झालं, लय लय भोगलं माझ्या पोराने, भरपूर भोगलं, आता माझ्या पोराला भोगून देणार नाहीये. इथं नाही, जा बॅग बिग भर आणि जा बाई, तुझ्या तुझ्या माहेरला जा. हं? आता ताराबाईच्या घरी जा. माझ्या पोरासोबत आहे ना आता सध्या तरी माझं पोरगं नीट होस तर त्याच्या अवतीभोवती अजिबात तुझा ही नकोच आहे, सावली नको या. उद्या तुझी सावली पडली आणि माझ्या पोराला काय झालं तर काय करायचं? बाळूची आई, तू मस्त म्हणते आमच्या घरामध्ये पडू नकोस तू, पण तनयाचं मीच लग्न लावून दिलं होतं. आणि काय ग म्हणते, तनयाची सावली बाळूवर पडली तर त्याला काहीतरी होईल असं म्हणते. हा, बाळूचंच पोरग वाढतंय ना तिच्या पोटात, तिच्या पोटात वाढतंय हा बाळूचं पोरग, त्याला बरं काय होणार नाही मग? हा, काय अगं वागती तू म्हातारी, जशी जशी म्हातारी होत चालली तशी तशी तुला लहान पोरासारखंच बोलायला लागली बाया. हा, जरा विचार करून बोलत जा बाय, काय बोलती काय नाही. हा, कुशाल म्हणते तनयाची सावली पडाय नको माझ्या पोरावर. अगं ते बाळूचं लेकरू वाढतंय त्या पोटात. हा, काय जरा थोडंसं भान ठेव काय बोलती म्हणून.
तारा मावशी, तारा मावशी, तुम्ही तुम्ही खरंच आमच्या मध्ये नका पडू. आई, तुम्हाला असं वाटतं ना बाळूजींना मी नको भेटायला, ठीक आहे आई, माझी बॅग भरते, मी जाते. नका चिंता करू तुम्ही, मी जाते माझ्या आईच्या इकडं.
तुम्ही तुम्ही जेव्हा मला न्यायला येसाल नाही तेव्हाच मी येईल. मी जाते. आणि आई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बाळूजींना सुद्धा मी सांगणार नाहीये की मी इकडं का आले. बाळूजी बाळूजी म्हणतील, मला माहित आहे की माझा एवढा ऍक्सिडेंट झाला तर का नाही आले तर नाही मला बघायला. तुम्हाला जे सांगायचं ना आई, ते सांगा तुम्ही. माझं काहीच म्हणणं नाही, मी काही म्हणणार नाहीये. मी सांगल उलट की मला तुमच्यापाशी नाही राहायचं वगैरे वगैरे. मी त्यांना रागाने बोलल, रागाने बोलल. मी जाते.
हे बघ ताराबाई, मला चांगला अनुभव घेतलाय मी. जसं या पोरीसोबत लग्न केलंय ना माझ्या पोराने, ते आई आणि हे तनया माझ्या पोराच्या मुळावर मुळावर उठल्या ते. हा, अगं पोलीस स्टेशनमधून आलेलो, त्या आईने पोलीस स्टेशनमध्ये अक्षरशः आम्हाला किती दिवस झालं बाहेर आलेलो सांग ना. बापाने सोडलं मान्य आहे ग, पण तनयाने हे काय केलं हं? माझ्या पोराला फक्त त्रास आणि त्रासच दिला. मी म्हणते नको ना माझ्या पोराचं नको लग्न होऊ दे, नको त्याचा संसार होऊ दे, पण कमीत कमी जगल तरी सुखाने जगल. ही नको बाया ही असलं लग्नाचं टेन्शन ही. हा, ती आईने तिकडं तसं म्हणावा, त्या बापाने तसं म्हणावा आणि ह्या बायकोने असं. त्यामुळे ना आम्ही माई लेकरं आहे ना कसं तरी जगतोय ना तर जगू दे ताराबाई. आणि तू मला आता समजवू नको हं? मला जसं करायचंय ना तसं करू दे बघ. तू ह्यातमध्ये पडू नको ताराबाई, तुझ्या पाया पडते मी. काय बावळट सारखी वागायला लागली ग. हा काय बाया बाळूची आहे चांगली म्हणता म्हणता म्हणता. हा आणि हिला असलं काय डोक्यात आलंय बाया? पत्रिका बघितली नाही हिन सोन्यासारखी पोरगी आहे, सोन्यासारखी सून आहे आणि हिला अक्षरशः तिला सांभाळता याय नाही. नाही बाय, त्या उलट त्या तनयाला आणि त्या पोटातल्या बाळाला काय होणार म्हणजे झालं. बाळूची आई, तुम्ही नाही बाया चांगलं वागाना गेलं तुम्ही. हा अगं तुझ्या पोराला एवढं तनयाने हा आत्ताच एवढं माफ केलं की सगळं अवघड आहे बाया.
डॉक्टर, डॉक्टर, ऑपरेशन झालं ना? सक्सेस झालं ना ऑपरेशन? हां, माझी बायको रिया, रिया आणि बाळ दोन्ही दोन्ही सुखरूप आहेत ना? हां, दोन्ही सुखरूप आहेत ना डॉक्टर साहेब? बोला ना डॉक्टर साहेब.
आता का भैया, डॉक्टर का बोला नाहीत का सांगा नाहीत काय काय झालं? हा, बाळाला का रियाला? डॉक्टर तर म्हणले होते एक जण वाचल, पण आमच्या रश्मीच्या वेळेस पण असं सांगितलं होतं, बाळ वाचल नाही तर आई वाचल. पण हे डॉक्टर का बोला नाहीत?
डॉक्टर साहेब, काय झालं काय माझ्या पुरीला आणि बाळाला? सगळे सुखरूप आहे ना? ऑपरेशन सक्सेस झालंय ना? बोलत का नाही तुम्ही? हा, बोला ना डॉक्टर साहेब, तुम्हाला विचारतोय आम्ही. ऑपरेशन होतं ना एवढे वेळ आम्ही वाट बघत थांबलो या. हा, माझी बायको आणि माझं बाळ काय झालंय त्यांना? काय झालंय? हा, व्यवस्थित आहेत का ते सांगा ना तुम्ही. हे बघा, हे बघा, तुम्ही तुम्ही शांत व्हा, शांत व्हा. सांगतो मी, सांगतो. आम्ही हे बघा, ऑपरेशन केलं आम्ही खरं आहे, पण आम्ही खूप प्रयत्न केलं, पण I am sorry.
I am sorry, I am sorry म्हणजे काय डॉक्टर साहेब? नक्की काय झालंय? आ, माझी माझी बायको सुखरूप आहे ना? आ, बाळाला काय झालं का? म्हणजे तुम्ही सांगितलं होतं ना की बायकोला वाचवायचं का बाळाला म्हणून? हा, मी सांगितलं बायकोला वाचवा म्हणून. कोण वाचलं? हं? कोण वाचलं का? दोघं दोघं वाचले ना? हा डॉक्टर साहेब, माझे बाळ पण आणि बायको पण सुखरूप आहेत ना? बोला ना पटपट. हे बघा, आम्ही दोघाला वाचवण्यासाठी प्रयत्न केला, पण मी तुम्हाला आधी सांगितलं होतं तुमची बायको तरी वाचल किंवा बाळ तरी वाचल, पण तुम्ही डिसिजन घेतला की बायकोला वाचवा म्हणून. त्यामुळं प्रयत्न तर केला आम्ही दोघाला वाचवण्याचा, पण I am sorry, बाळाला आम्ही नाही वाचू शकलो. काय काय बोलता डॉक्टर साहेब? I am sorry, ये तुम्ही.
जावाई बापू, शांत व्हा, शांत व्हा. हे बघा, हे बघा, जे जे आपल्या नशिबात असताना ते होतच असते, त्याला कुणी सुद्धा रोखू शकत नाही. हा, तुम्ही तुम्ही शांत राहा. हा, आता सध्या रियाला ह्यातलं काही सांगू नका, रियाला काही सुद्धा कळता कामा नाही. आबासाहेब.
शांत व्हा? कसं शांत व्हा सांगा ना शांत काकू. आ, तुम्हाला तुम्हाला माहित नाही माझ्या बायकोने रियाने आणि मी किती स्वप्न बघितली होती आमच्या बाळामध्ये. लय काळजी घेत होतो रिया, मी आमच्या बाळाची खूप काळजी घेत होतो, तरी असं झालं आमच्यासोबत, असं झालं. आ, तुम्हाला तुम्हाला माहित नाही शांत काकू, माझे आई वडील, रियाचे आई वडील किती स्वप्न रंगवली होती त्या बाळामध्ये, आणि बाळाने असा धोका दिला. हा, असा धोका दिला बाळाने. हा.
हे बघा जावाई बापू, तुम्ही जर असं खचून गेलं तर ते रियाने कुणाच्या तोंडाकडे बघायचं? हा, हे बघा, तिला तिला कमीत कमी कमीत कमी 2-4 दिवस तर काही सुद्धा सांगू नका. हं? सांगू नका तिला. सांगू आपण बाळाला काचत ठेवलंय असं काहीतरी सांगू आपण. पण हे बघा, तिला उद्या काय झालं तर काय करायचं? हा, मला सांगा, उद्या रियाला जर काय झालं असतं तर सांगा ना. हे बघा, तुम्ही परत बाबा होणार. हा, असं थोडी सांगा ना, असं थोडी की परत तुम्ही बाबाच होणार नाही, रिया आईच होणार नाही. अहो, ही होतच असतात घटना, तुम्ही नका टेन्शन घेऊ. रियाला रियाला तुमची गरज आहे आता. आबासाहेब, सांगा जरा समजून तुम्ही.
आईला हे सगळं माझ्यामुळे झालं. हा, मला मला मी मिठाया मिठाई आणायला सांगितली होती माझ्या बायकोने म्हणून म्हणून मी गाडी फास्ट चालवली आणि सगळी माझी चूक आहे, सगळी माझी चूक आहे. ह्यांचं सगळं स्वप्न स्वप्न सगळं माझ्यामुळं माझ्यामुळं सगळं धुळीला मिळाले. बाळू, तू लय पापी बघ बाळू, लय पापी आहे. माझ्या आईला त्रास दिला मी, माझ्या बायकोला त्रास दिला, सगळ्यांना त्रास दिला मी. स्वामीचं लग्न मोडायचा प्रयत्न केला, त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन तमाशा केला, आणि आता तर अक्षरशः एकाचा जीव घेतला मी, जीव घेतला. काय करू मी? हा, मला जगायचा अधिकार आहे का नाही नक्की? हा, माझ्यामुळेच त्या बाळाचा जीव गेलाय. मामा, मी मी आहे, रिया रियापाशी आहे. रिया बघ तुम्ही काय करते काय नाही म्हणून. तिला प्लीज कोणी सांगू नका बाळाचं काय झालं काय नाही म्हणून. जावाय बापू, जावा तुम्ही, जावा तुम्ही तुमच्या बायकोकडं. हं? आम्ही नाही सांगणार तिला काय.
आबासाहेब, रियाच्या आईला कळवायला पाहिजे आता.
नाही नाही शांत वहिनी, रियाच्या आईला आता तुम्ही काही सांगू नका, मी बघतो काय सांगायचं ते. पण माझ्या पुरीसोबत देवाने खूप वाईट केलं बरं का. आईला माझी बायको पण गरोदर आहे, तनयाला तर जशी गरोदर आहे तसं मी लई टेन्शन दिलं या. तनयाची मी कधीच काळजी घेतली नाही, कधीच काळजी नाही घेतली. आणि आता शांता काकू म्हणतात आहे माझा ॲक्सिडेंट झालाय म्हणून माझ्या बायकोला पण सांगितलंय. माझ्या बायकोला मी लई त्रास दिलाय, माझ्या बायकोचं खरंच कधीच काळजी नाही घेतली, बाळाची सुद्धा काळजी नाही घेतली मी. माझं बाळ तर वाचल ना का माझं बाळ पण? हां नाही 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 नाही, मी घरी जातो आता, घरी जातो. हां पण आदित्य म्हणत होता मी लय बाळाची काळजी घेतली, ह्यांनी काळजी घेऊन पण ह्यांचं बाळ राहिलं नाही, पण ॲक्सिडेंट झाला होता ना. मी मी असं काय काय करू काय? मी माझ्या बाळाची काळजी घ्यायला पाहिजे, मला तनयाची माफी मागायला पाहिजे. मी खूप पाप पाप केलंय मी, आणि आता माझ्या हातून एका बाळाचा खून झालाय, माझ्याकडून खून खून झालाय.